ला ला ला.
काय ग मम्मी, कुठे गेलतीस?
अगं गेलती स्टेशनरीत.
काय?
स्टेशनरी.
म्हणजे?
स्टेशनरी
स्टेशनरीत वे.
अगं माझ्यात का नाही वालही झाले ते ग.
हा.
ती खरा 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 माणसं खंजळायला लागतंय म्हणून तुला सांगायचं मी फणी आणाय गेलती.
काय अगं, केसाला केस गार पाण्याला धुत असतीस?
अगं गार पाण्यानं पैसे गॅस वाचायसाठी तशी करते अगं मी. पण मी त्यातनं गंमतच केली अगं.
काय?
तुला दाखवू? तुला सांगायचं ना.
हा.
हे बघ.
एवढी चाप कशाला आणलीस?
त्याला काय कळतंय ग? तुझ्याकडे बघते तेव्हा तुला सांगते, चोरू चोरून आणली हो फुलपाखराची चाप.
सश्याची वगैरे.
कशी भारी आहे ती बघ. बघ, फुलापाखराची आहे ती. हाय का?
हो, कसली भारी.
ती सश्याची बी आहे ती.
बघू.
इकडे इकडे कानाची आहे ती. दे तुला दोन तर.
दे.
हा, तिथं ठेव का?
ठेव ठेव, नंतर दे.
आणि पुन्हा तुला सांगते, कुणाला सांगायचं नाही हा. हा? सांगायचं नाही हा? सांगते. हो, तिथं काय आणले बघ.
आयो.
सारखा सोनेरी कलरचा चाप आणलाय, कसं भारी भारी खडाई बघ याला. अगं ह्यो 50 रुपयाला असेल, 50 रुपये म्हणतोय. फुकटात आणला हाणून. अजून इथं पण लावली बघ चाप हो.
काय अगं, तुला काय कळतं का ग त्या दुकानदाराचं किती नुकसान?
बाहुलीचा चाप आणल्या बाहुलीचा, कळलं का? हे एक आणला पळवून. रोज पोप घालायचा, रोज पोप घालायचा. असला एक तुला सांगायचं लवचा चाप आणला लवचा.
No, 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 no.
काय?
लावतीच की, थांब जरा बघ. हे बघ, खरं खरं थांब जरा, तुला दावती. तिकडं बघतोय तर केला काळा बाजार ग. हे बघ.
अगो बया, ही काय नवीन आली?
किती रुपयाचा फायदा झाला बघ. हे बघ, हे बघ, ही तुला गळ्यातलं आणलं.
बाई, छान आहे.
छान आहे का? ही तुला आणलं, धर तुला. ते ठेवती बघ. ही मला आणलं मला.
तुटलीस का हाय?
नाही नाही, चांगलं आहे ना कोर आहे. ठीक आहे, लय भारी दिसतंय हा. लय भारी आहे, लय भारी आहे, लय भारी आहे. बघ कसं घाला येतंय. आणि अगं बांगडी एकच आली अगं, तिच्यासमोर दुसरी एक आणली होती, तसंच पडली बहुतेक. त्यांच्या सीसीटीव्हीच नव्हता. आणि हो बघ, गळ्यातलं आणलं. ही अशी एक कानातली मोठीच्या मोठी झुमकी आणली. हक घाल झुमकी, काढ फोटो, काढ, घाल झुमकी, काढ फोटो.
झुमकी.
कशी आहे, कशी आहे?
होय.
लाले लाल ह्या साडीवर मॅचिंग मॅचिंग आणली आहे ग. कशी दिसती सांग.
चांगली दिसते.
हा, कशी दिसती?
छान दिसते.
No, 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 no.
वाढवले त्यानं. म्हणून तसंच तुला सांगते. बस बोंबलत म्हणलं. पैसे लय वाढवायचं कशाला? हाय वैसे वैसे 2 रुपयाला, 1 रुपयाला द्यायला येत नाही होय त्याला. एवढे 100.
तुझ्या कुणीतरी येतील एखादी 2 रुपयाला आणि 3 रुपयाला, 5 रुपयाला एक क्लिप देत होता तो माणूस.
अगं, तुला काय माहिती, आम्ही छोटू छोटू होतो, आठाण्याला, रुपयाला, 5 रुपयाला येत होतं सगळं वाटतं.
5 रुपयाला? आता पण 5 रुपयालाच येते ती क्लिपा.
आता काय येत नाही.
सॉरी सॉरी, 20 रुपयाला येणार का?
ही दोन मला आणि ही तुला चाप आणि ही फुलपाखराची मला बाई. आणि ही तुला. ही. बस, बस झालं. तुम्ही संग किती काय काय मिळालं.
फणी विकत आणलीस का उद्या?
नाही, फणी आपली पहिलीच होती.
No, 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 no.
त्याला
फुलपाखराची चाप मला दे. फुलपाखराची चाप मला.
कशाला पैसे घालवत बसायचं? नवरा राब राब राबतो बाया. नाही पैसे घालत, चोर चोर माणूस.
अगं मम्मी, कशाला उगाच चोरी?
बस.